पहा, आता काय आहे बघा इथे. बघा, Solve the following simultaneous equations by Cramer's rule, म्हणजे क्रेमरच्या पद्धतीनुसार दिलेले समीकरण सोडवा. सॉल्व्ह करायचे ते इक्वेशन. आता बघा, याच्यामध्ये काय, एक्झाम्पल नंबर 2 आपण बघूया. काय आहे एक्झाम्पल नंबर 2? पहा काय आहे. 4x plus 3y minus 4 is equal to 0. हे पहिलं समीकरण आहे. आता दुसरं काय दिले बघा, 6x minus 6x is equal to 8 minus 5y. बघा, हे दोन समीकरण आहेत. तर सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला? हे दोन्ही समीकरण व्यवस्थित लिहावे लागतील. व्यवस्थित म्हणजे जनरल फॉर्मचा उपयोग करायचा आहे. Ax plus by is equal to c या स्वरूपामध्ये त्याला आपल्याला लिहायचं आहे. मग काय होईल बघा, 4x plus 3y is equal to 4, equation number 1. हे समीकरण आपलं एक आहे पहिलं. आता दुसरं काय आहे बघा, हे 6x आता हे मायनस 5y जे आहे ते इकडे आणा. इकडे आल्यानंतर प्लस 5y होतील. 6x plus 5y is equal to 8, equation number 2. त्याला तुम्ही एक नंबर, दोन नंबर दिला तरी चालतोय, नाही दिला तरी चालतो. पुन्हा काय करायचे? Comparing the equations with ax plus by is equal to c, म्हणजे दिलेल्या समीकरणांची तुलना करून आपल्याला a1, b1, c1 यांच्या व्हॅल्यूज काढायच्या, किमती काढायच्या, a2, b2 आणि c2. तर या किमती काढण्यासाठी अगोदर आपल्याला काय करावं लागतं? कम्पेअर करावं लागतं, म्हणजे दिलेल्या समीकरणांची तुलना करावी लागते. सोबतच लिहायचं आहे, तुम्हाला समजेल, लिहून घ्या. आता याला कम्पेअर जर आपण केलं तर हिअर येथे काय काय होईल? A1 is equal to 4, b1 is equal to 3, c1 is equal to 4. बघा, a1 4 आहे, b1 3 आहे, c1 4 आहे. त्याच्यानंतर तसंच दुसरं समीकरण, सेकंड इक्वेशन जे आहे, यातील सुद्धा कम्पेअर केल्यानंतर a2, b2 आणि c2 याच्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. A2 is equal to 6, b2 is equal to 5, c2 is equal to 8. Compare केल्यानंतर आपल्याला ह्या किमती मिळालेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय? डी काढायचं आहे. डी, एक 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 टप्पा आपण चालू. डी काय आहे? डी चं सूत्र D कंसामध्ये काय करतो आपण? A1 A2 B1 B. Substitute the value, यामध्ये किमती ठेवा.
कोणाला?
आता A1 A2 किती आहे? A1 A2 किती आहे? 4 6. B1 B2 किती आहे? 3 5. मग याला काय करायचं? क्रॉस मल्टिपल. 4 गुणिले 5. AD minus BC, value of the determinant. आपण डिटर्मिनंटची व्हॅल्यू कशी काढतो? तर आपण काय करतो? त्याला क्रॉस मल्टिपल करतो, तिरकस गुणाकार करतो. AD minus BC, 4 गुणिले 5, 3 गुणिले 6. तर 4 पंचे किती आले? 20. 3 सक किती आले? 18. 20 मधून 18 गेले, खाली किती उरले? 2. आहे का नाही? म्हणजे डी ची व्हॅल्यू x द्या. Therefore d is equal to 2. D ची व्हॅल्यू 2 आलेली आहे. D बरोबर आपल्याला 2 आला. D ची किंमत आपल्याला 2 दिसत आहे. स्टॉप. एक आयडिया वापरत A B C B A C असं उलट करायचं. याचे दोन घात, याचे दोन घात, याचे दोन घात. हा आपला असेल बी, हा असेल dx, हा असेल dy. हे सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला येतं. आता आपल्याला dx ची व्हॅल्यू काढायची आहे. मग dx is equal to, dx काय सूत्र आहे बघा, CB C1 C2 B1 B2. Substitute the value. याची किमती सांगा. C1 C2 किती आहे? 4 8. B1 B2 3 5. बघा, लक्ष द्या. आता परत याचे value of the determinant, cross multiple, AD minus BC, 4 into 5 minus 3 into 8. 4 into 5 किती आले? 20 आले. मायनस 3 इंटू 8 किती आले? 24 आले. मग 20 मधून 24 गेले, खाली किती उरले? Minus 4. Dx is equal to minus 4. He dx ची व्हॅल्यू आहे. आता शिका आपण व्हॅल्यू काढतोय. तो जो आहे क्रॅमर्स रूल पुढे आहे, त्यासाठी किमती लागतील. त्यानंतर आपण काढूया आता dy. Dy चा काय फॉर्म्युला आहे रे? हे पाहिजे, dy चा फॉर्म्युला आताच आपण सांगितलेला आहे. A1 A2 C1 C2 आहे का नाही? Substitute the value. यामध्ये किमती ठेवा. काय काय आहेत? A1 A2, A1 A2 ची किंमत 4 6. C1 C2 4 आणि 8. बघा, या किमती लिहिल्या आपण. मग त्याचं काय करायचंय? Cross multiple, AD minus BC, 4 into 8 minus 4 into 6, असंच जायचं. एडी मायनस बीसी करायचं. बघा, काही ना काय काय वेळेला आपण गडबडीमध्ये चुकीचं देखील करतो. तरी 4 इंटू 8 किती आले रे? 32. 32 minus 4 into 6, 24. 32 मधून 24 मायनस करा, किती आले? 8. Dy is equal to 8. Dy बरोबर किती आले? 8 आले. आता इथे लिहायचं मग, according to Cramer's rule, according to Cramer's rule, क्रेमर्सच्या पद्धतीनुसार असं मराठीवाले लिहितील, क्रेमर्सच्या पद्धतीनुसार किंवा क्रेमरच्या नियमानुसार. मग काय आहे Cramer's rule? X is equal to dx by d and y is equal to dy by d. X बरोबर dx d हा क्रॅमर्स रूल आहे. Substitute the value. X is equal to dx किती आहे? Dx आपण dx ची किंमत मग काढली, किती आहे बघा इथे? -4 आहे. D ची व्हॅल्यू सुरुवातीची किती आली आपली? 2 आली होती, -4 बाय 2. मग हे 2 into 1 2, 2 into 2 2, म्हणजे -2. X is equal to -2. X ची व्हॅल्यू किती येणार आहे? -2 येणार आहे. बे एक बे, बे दोन्ही चार झाले. त्यानंतर y बरोबर, आता y dy ची व्हॅल्यू किती आहे? 8. D ची किती आहे? 2. मग y बरोबर बे एक बे, बे चोक 8. Y is equal to किती आले? 4. X is equal to -2. आणि मग खाली शेवटीला उत्तर लिहायचं. काय लिहिणार तुम्ही? X comma y is equal to -2 comma 4 is the solution of the equation. ही या समीकरणाची उकल आहे. बघा, अगदी सोपं आहे. क्रॅमर्स रूल हा दरवेळेस परीक्षेमध्ये आलेला आहे. नीट करून घेतला तर बरोबर आपल्याला करता येतं. करताना आपण काय काय केलं? पहिल्यांदा दिलेले समीकरण व्यवस्थित मांडा, त्यानंतर कंपेअर करा, A1 B1 C1 च्या व्हॅल्यूज काढा, A2 B2 C2 काढा, त्यानंतर डी काढा. त्यासाठी सूत्र या अभ्यासा, BAC A BAC ABC BAC, दोन दोनचे गट करा, म्हणजे तुम्हाला ते पाठला पण अडचण नाही. मग डी काढा, dx काढा, dy काढा. त्या काढताना काय करायचं तुम्हाला? क्रॉस मल्टिपल करायचंय, तिरकस गुणाकार करायचा आहे. आणि मग आपल्याला dx dy d काढायचा, क्रॅमर्स रूलचा उपयोग करायचा, तुम्हाला किमती आलेल्या आढळतात. आलं लक्षात सगळ्यांना? चला बघा आता. करा stop.